श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला पंचावन्नावा सर्ग वाचूया. भरद्वाज मुनींचे स्वस्तिवचन करून श्रीरामांना चित्रकूटाचा मार्ग दाखविणे, त्या सर्वांना स्वतःच बनविलेल्या नौकेने यमुना पार करून सीतेची यमुना व श्यामवट ना यांना प्रार्थना, तिघांचे यमुनेच्या किनाऱ्याने एक कोसभर वनात भ्रमण करणे, यमुनेच्या समतल तटावर रात्री निवास करणे. त्या आश्रमात रात्रभर राहून शत्रूंचे दमन करणारे ते दोघे राजकुमार महर्षींना प्रणाम करून चित्रकूट पर्वताकडे जाण्यासाठी तयार झाले. त्या तिघांची निघण्याची तयारी झाली असे पाहून महर्षींनी त्यांच्यासाठी स्वस्तिवाचन केले. पिता आपल्या औरसपुत्रांना यात्रा करताना जसा मंगलपूर्वक आशीर्वाद देतो तसा त्यांना दिला. यानंतर महातेजस्वी महामुनी भरद्वाजांनी सत्यपराक्रमी श्रीरामांना म्हटले, नरश्रेष्ठा, तुम्ही दोघा भावांनी गंगा व यमुना यांच्या संगमावर पोहोचून जिथं पाश्चिमा भू पश्चिमामुखी होऊन गंगा मिळाली आहे अशा यमुनेच्या जवळ जावं. रघुनंदन, त्यानंतर गंगेच्या जलाच्या वेगानं आपल्या प्रवाहाच्या प्रतिकूल दिशेकडं वळलेल्या यमुनेच्या जवळ जावं आणि लोकांच्या येण्या जाण्यामुळं त्यांच्या पदचिन्हांनी चिन्हित झालेल्या घाटापर्यंत सुखानं जावं. एक नौका करून तिच्या सहाय्यानं सूर्यकन्या यमुना तुम्ही पार करावी. त्यानंतर पुढं जाऊन एका मोठ्या वटवृक्षाचं दर्शन घ्यावं. त्यांनी त्याची पानं हिरव्या रंगाची असतील. त्याच्या चारही बाजूंनी अनेक वृक्षांचा घेरा असेल. त्या वृक्षाचं नाव श्यामवट वृक्ष आहे. त्याच्या छायेत अनेक सिद्ध पुरुष निवास करतात. त्या वृक्षाजवळ पोहोचल्यावर सीतेनं दोनही हात जोडून त्या वृक्षाकडून आशीर्वाद मागावेत. इच्छा असेल तीनुसार त्या वृक्षाजवळ काही काळ थांबावं अथवा तिथून मग पुढं जावं. श्यामवटापासून एक कोस दूर गेल्यानंतर आपणास नीलवनाचं दर्शन होईल. तिथं साळई म्हणजे देवदार आणि बोर या वृक्षाचं दर्शन होईल. यमुनेच्या तटावर उत्पन्न झालेल्या बांबूमुळं तो आणखीनच रमणीय दिसतो. याच स्थानापासून चित्रकूटाचा रस्ता जातो. मी त्या मार्गानं अनेकदा गेलो आहे. तेथील भूमी कोमल व दृश्य रमणीय आहे. तिथं कधी दा दावानलाचं भय असत नाही.
अशा प्रकारे मार्ग सांगून जेव्हा महर्षी भरद्वाज परत फिरू लागले तेव्हा श्रीरामांनी तथास्तु म्हणून त्यांच्या चरणांना प्रणाम केला आणि म्हणाले, आता आपण आपल्या आश्रमात परत जावं. ते महर्षी परत गेल्यावर श्रीरामांनी लक्ष्मणास म्हटले, सुमित्रानंदन, तुझं कल्याण असो. हे मुनी आपल्यावर केवढी कृपा करतात. आपण फार मोठं पुण्य केलं आहे असंच त्यामुळे वाटतं. अशी चर्चा करीत असताना ते दोघे मनस्वी पुरुषसिंह सीतेस पुढे करून यमुना नदीच्या तटावर आले. तेथे कालिंदीचा प्रवाह मोठ्या वेगाने प्रवाहित झाला होता. तेथे पोहोचल्यावर आता या नदीस पार कसे करावे या चिंतेत ते पडले, कारण त्यांना त्वरित यमुना पार करायची होती. त्या दोघा बंधूंनी जंगलातील वाळलेली सुकलेली लाकडे गोळा करून एक मोठी नौका तयार केली. ही नौका सुकलेल्या बांबूंची होती. तिच्यावर खस गवत टाकले. त्यानंतर पराक्रमी लक्ष्मणाने वेत व जांभुळाच्या फांद्या कापून सीतेस बसण्यासाठी एक सुखद आसन तयार केले. दशरथ नंदन श्रीरामांनी लक्ष्मीसारखी अत्यंत ऐश्वर्यसंपन्न अशी आपली प्रिया सीतेस, जी थोडी लाजत होती, तिला त्या नौकेवर चढविले. तिच्या बगलेत वस्त्र व आभूषण ठेवली होती. त्यानंतर श्रीरामांनी मोठ्या सावधानतेने एक कुदळ व बकऱ्याच्या कातड्याने मढविलेली एक पेटी त्या नौकेवर ठेवली. सी सीते सीता नौकेवर चढल्यानंतर ते दोघे बंधू दशरथकुमार श्रीराम लक्ष्मण त्या नौकेस पकडून वल्हवू लागले. मोठ्या प्रयत्नाने व प्रसन्नतेने त्यांनी नदी पार करण्यास आरंभ केला. यमुनेच्या मध्ये येताच सीतेने तिला प्रणाम करून म्हटले, देवी, या नौकेच्या सहाय्यानं मी तुला पार करीत आहे. आम्ही सुखानं तुला पार करू अशी कृपा तू कर. माझे पतिदेव आपल्या वनवासाच्या प्रतिज्ञेस निर्विघ्नतेनं पूर्ण कर करोत. इक्ष्वाकुवंशी वीरांनी सांभाळलेल्या अयोध्यापुरीत श्री रघुनाथ सुखानं परत येतील तेव्हा मी एक सहस्र गायींचं दान करीन. शेकडो देवदुर्लभ पदार्थ अर्पण करून मी तुझी पूजा करीन. या प्रकारे सुंदरी सीतेने हात जोडून यमुनेची अशी प्रार्थना केली तेव्हा नौका दक्षिण तटावर येऊन पोहोचली. अशा रीतीने त्या तिघांनी नौकेच्या सहाय्याने अनेक तटवर्ती वृक्षांची सुशोभित व तरंगमालांनी अलंकृत अशी शीघ्रगामिनी सूर्यकन्या यमुना नदीस पार केले.
पार केल्यावर त्यांनी नौकेस तटावरच सोडून दिले आणि यमुनेच्या तटावरील वनाकडे प्रस्थान केले. त्यानंतर ते हिरव्यागार पानांनी सुशोभित अशा शीतल छायेच्या श्यामवट वृक्षापाशी येऊन पोहोचले. वटासमीप येताच विदेहनंदिनी सीतेने त्याच्यासमोर मस्तक नमविले आणि म्हटले, महावृक्षा, तुला नमस्कार असो. माझे पतिदेव आपलं वनवास व्रत पूर्ण करतील अशी कृपा तू करावीस. आम्ही वनवास संपवून सुखानं परत येऊन माता कौसल्या व यशस्विनी सुमित्रादेवी यांचं दर्शन करू. असे म्हणून मनस्विनी सीतेने हात जोडून त्या वृक्षास प्रदक्षिणा घातली. नेहमी आपल्या आज्ञेत राहणारी प्राणप्रिय सती साध्वी सीतेस श्यामवटास प्रार्थना करून आशीर्वाद मागताना पाहत श्रीराम लक्ष्मणास म्हणाले, भरताच्या लहान भावा लक्ष्मणा, नरश्रेष्ठा, तू सीतेला घेऊन पुढे चाल. मी धनुष्य धारण करून मागून तुमचं रक्षण करीत चालत राहीन. विदेह राजकुमारी जानकीची प्रिय कन्या, जनकाची प्रिय कन्या सीता वाटेत जे जे फळ वा फूल मागेल अथवा ज्या वस्तूने ती प्रसन्न राहील ते सर्व तिला द्यावं. अबला सीता एक एक वृक्ष, झाडी अथवा पूर्वी कधी न पाहिलेली पुष्पशोभित लता पाहून श्रीरामांना विचारित होती. सीता सांगेल त्याप्रमाणे लक्ष्मण तिला त्वरित निरनिराळ्या वृक्षांच्या मनोहर शाखा व फुलांचे गुच्छ आणून देत असे. त्यावेळी जनक राजकिशोरी सीता विचित्र वाळू आणि जलराशी यांनी शोभित व हंस आणि सारस पक्ष्यांच्या कलारवांनी मुखारित यमुना नदी पार पाहून अतिशय प्रसन्न झाली. अशा रीतीने एक कोसाची यात्रा पूर्ण करून श्रीराम व लक्ष्मण हे दोघे बंधू प्राणरक्षणार्थ मार्गात आलेल्या हिंसक पशूंचा वध करीत यमुना तटावरील वनात फिरू लागले. उदार दृष्टीचे श्रीराम लक्ष्मण व सीता यांनी मोरांच्या झुंडीच्या मधुर बोलाने निनादित झालेल्या, स्त्री व वानरे यांनी भरलेल्या त्या सुंदर वनात फिरून यमुना नदीच्या समतल तटावर येऊन त्या रात्री तिथेच निवास केला. इथे पंचावन्नावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण छप्पनावा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.